कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माणगावमधून एक खळबळजनक घटना समोर येते. माणगाव शहरातील वाहतुकीने गजबजलेल्या मोरबा मार्गावरील उपजिल्हा रुग्णालयासमोर झालेल्या भीषण अपघातात तीन जण जागीच ठार झाले आहेत. हा अपघात इतका भीषण होता की टेम्पो ट्रॅव्हलरच्या वाहन चालकाने पोलिसांच्या उभ्या असलेल्या वाहनाला धडक देऊन रस्त्याने जात असलेल्या पादचाऱ्यांना सुमारे वीस फूट फरफटत नेले. बेदरकारपणे चालवणारा वाहन चालक फुटपाथवर गाडी चढवून तात्काळ फरार झाला. माणगाव शहरातील वाहतूक कोंडीची समस्या कायम असून एक महिन्यापूर्वी मुंबई गोवा महामार्गावर झालेल्या अपघातात माणगाव शहरातील जुने माणगाव येथील तरुण रफिक जामदार याचा जागीच मृत्यू झाला होता. या भीषण अपघातामुळे माणगाव शहरातील नागरिक तीव्र संताप व्यक्त करीत शासनाचा निषेध करीत आहेत. या अपघातानंतर जवळच असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना खांदाड येथील वामन पवार यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत असून खांदाड गावावरती शोककळा पसरली आहे. या अपघातामुळे ग्रामस्थ व नागरिकांना चालणे देखील अवघड होऊन बसलेले आहे. ही वाहतुकीची समस्या ताबडतोब सोडवण्यासाठी तातडीने प्रयत्न करावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. दिनांक सहा मे रोजी संध्याकाळी चार वाजण्याच्या सुमारास म्हसाळा येथून माणगावकडे येणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलर चालक वाऱ्याच्या वेगाने सुसाट येताना नागरिक पाहत होते. त्यानंतर काही क्षणातच मोरबा रोड जवळील रिक्षा बस स्थानक आणि उपजिल्हा रुग्णालय समोरील मार्गाच्या एका बाजूने रस्त्याच्या कडेने सायकलवरून जात असलेले खांदाड येथील वामन पवार व मौजे पाचोळे येथील दिनेश शेलार, दीपिका शेलार यांना जोरदार भीषण धडक दिली. या धडकेने वामन पवार व दीपिका शेलार रस्त्याच्या बाजूला उडाले गेले, तर दिनेश शेलार यांना वीस फूट फरफटत नेत फुटपाथवर चढताना सुकी मच्छी व्यवसाय करणाऱ्या दुकानाला या वाहनाने धडक दिली. नागरिक व पोलिसांनी तत्परता दाखवून तात्काळ अपघातग्रस्तांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. अपघातानंतर मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली होती. अपघाताची माहिती कळताच माणगाव पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. गेली पाच दिवस माणगाव शहरात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. सलग चार दिवस सुट्ट्या आणि दिनांक पाच व सहा मे रोजी एस टी कामगार संघटनेचे अधिवेशन असल्याने वाहतुकीची समस्या आणखीच बिकट झाली होती. तासनतास गाड्या थांबत असल्याने नागरिकांना रस्त्यावरून चालणे अवघड झाले होते. या अपघाताने सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले असून या अपघाताचा तपास आता सध्या माणगाव पोलीस करत आहेत.